नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बऱ्याच बाजार समितींनी आठ हजाराच्या समोर बाजारभाव दिलेला आहे. हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले एक हजार शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती हातगाव ताम तामसा येथे अवकालेले चारशे सात क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले दोन हजार एकशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले सातशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरेड येथे अवकालेले सोळाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले एकशे तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले सात हजार क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वर्धा येथे अवकालेले तीन हजार अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.